हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Kawade Classes Academy आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
ओपन पाचशे क्लास आमची दहावीचे एकच
पहा, बुद्धिमत्ता यामधील घटक क्रम ओळखणे, संख्यामाला यामधील क्रम ओळखणे हा घटक आपण पाहत आहोत.
उद्या चार ते पाच. जरा कसं की सकाळी
यामध्ये प्रश्न पहा की दिलेल्या संख्येमालीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल.
पाचच्या व्यवस्थित बोलतो, डायरेक्ट एक रेकूड आहे एक चार
पहा, पहिला प्रश्न आहे नऊ,
आता टॅप कसं आहे, तुम्ही खरेदी करायचं, त्यामध्ये तुम्ही आमच्याकडून खरेदी केला तरी चालते, तुम्ही स्वतः खरेदी केला तरी चालते.
सोळा, पंचवीस,
नऊ हजार नऊ हजार म्हणजे कसं की आपल्या टॅपमध्ये
छत्तीस, एकोणपन्नास प्रश्नचिन्ह.
हो चालेल की चालेल की आम आम्ही कंपल्शन आम्ही आमच्याकडून कोणतीही कंपल्शन नाही
आता पहा बरं, यामध्ये या ठिकाणी जर फरक पाहिला आपल्या बेसिक पद्धतीने तर नऊ आणि सोळा यांच्यामधला फरक आहे सातचा, सोळा आणि पंचवीसमध्ये नऊचा आहे, पंचवीस आणि छत्तीसमध्ये अकराचा आहे, छत्तीस आणि एकोणपन्नासमध्ये तेराचा आहे, म्हणजे सात नऊ सात सोळा, सोळा नऊ पंचवीस, पंचवीस आणि अकरा छत्तीस, छत्तीस आणि तेरा एकोणपन्नास, एकोणपन्नास आणि पंधरा चौसष्ट.
लेकराला आमच्याकडून घेतला पाहिजे असं नाही, तुम्ही स्वतः खरेदी सगळं तुमच्यावर. आम्ही समर वेकेशन फ्री आहे, फी वगैरे आहे ते जूनमध्ये जूनमधून ते उद्या लेकराला येऊ द्या, आल्यानंतर ते टेस्ट घेणार, त्याला चेहरा वगैरे जो ब्राईट असेल त्याला डायरेक्ट बाकीच्या क्लासमध्ये क्लास तो बाकीच्या क्लासमध्ये. पेजलं पाहिजे. समजा त्याला पेज त्याला कुठल्या क्लासमध्ये बसवलं ते कळवलं तर ते त्याच्यात मला येतं नाही, मला येत नाही, काय करू काय करू,
म्हणजे उत्तर काय येणार आहे इथे? चौसष्ट.
दोन आहे.
आता पहा बरं, या ठिकाणी या पद्धतीनं आपण काढलेलं आहे उत्तर.
एक्सपिरियन्स असतो, त्यामुळे.
अजून वेगळ्या पद्धतीनं या संख्यांचा अभ्यास करा बरं. या संख्या कसल्या आहेत? या संख्या वर्गसंख्या आहेत. या पद्धतीने आपल्याला ते सोडवता येईल. वर्गसंख्या पहा बरं, कशाचा वर्ग आहे हा? हा आहे तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, मग आठचा वर्ग चौसष्ट. तर उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक तीन, चौसष्ट. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न आहे चार, सोळा, छत्तीस, चौसष्ट, शंभर, प्रश्नचिन्ह. पहा बरं, कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत? वर्गसंख्या आहेत. चार म्हणजे दोनचा वर्ग, सोळा म्हणजे चारचा वर्ग, छत्तीस म्हणजे सहाचा वर्ग, चौसष्ट म्हणजे आठचा वर्ग, शंभर दहाचा वर्ग. मग का बरं? दोनचा, चारचा, सहाचा, आठचा, दहाचा म्हणजेच समसंख्यांचा वर्ग आहे. समसंख्यांचा वर्ग. मग मग कोणती येईल समसंख्या? दोनचा वर्ग, चारचा वर्ग, सहाचा वर्ग, आठचा वर्ग, दहाचा वर्ग म्हणजे येईल बाराचा वर्ग. मग बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, म्हणजे उत्तर काय येणार आहे? एकशे चव्वेचाळीस. पर्याय क्रमांक एक आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न काय आहे पहा. पुढील प्रश्न आहे सतरा, सव्वीस, सदोतीस, पन्नास. सतरा, सव्वीस, सदोतीस, पन्नास. पहा बरं कशा आहेत संख्या. या ठिकाणी चारचा वर्ग सोळा अधिक एक सतरा म्हणजे कशी बनलेली आहे? तर चारचा वर्ग सोळा अधिक एक सतरा, पाचचा वर्ग पंचवीस अधिक एक सव्वीस, छ सदोतीस कशी बनली? सहाचा वर्ग छत्तीस अधिक एक सदोतीस. मग पन्नास कसे बनले? सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक एक पन्नास. मग या पद्धतीने आता पुढे काय येईल पहा, सांगा बरं. या ठिकाणी येईल आठचा वर्ग अधिक एक, मग आठचा वर्ग चौसष्ट अधिक एक पासष्ट. उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक तीन. आलं का लक्षात? याचा स्क्रीनशॉट काढून ठेवत चला, भरभर आपल्याला घ्यावं लागणार आहे, उरकायचा व्यवस्थित. आणि भरभर आपल्याला हे सगळं लिहूनही घ्यायचं आहे. लिहून घेताना कोणत्या गोष्टी राहू नयेत याच्यासाठी जर स्क्रीनशॉट काढून ठेवले तर ते खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला लक्षात येतील. चला पुढील प्रश्न पहा. चोवीस, पस्तीस, अठ्ठेचाळीस, त्रेसष्ट प्रश्नचिन्ह. बारकाईने पहा. चोवीस कशा आहेत संख्या, संख्यांमधलं बारकाईनं समजून घेणं प गरजेचं आहे. यातला फरकामुळं जर तुम्ही गेला तरीही चालेल. यातील फरक पाहिला अकरा, यातील तेरा, यातील पंधरा म्हणजे सतरा, सतराच्या फरकाने येणार आहे ऐंशी. पण जेव्हा आपण स्पर्धा परीक्षेमधील आपण जेव्हा वर्ग, घन या संख्यांचा अभ्यास करतो तेव्हा त्या पद्धतीनं विचार आपला असायला हवा. चोवीस म्हणजे काय? पाचचा वर्ग पंचवीस वजा एक चोवीस, सहाचा वर्ग छत्तीस वजा एक पस्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास वजा एक अठ्ठेचाळीस, आठचा वर्ग चौसष्ट वजा एक त्रेसष्ट. मग काय असायला हवं? नऊचा वर्ग एक्क्याऐंशी वजा एक ऐंशी. म्हणजे विचाराची दिशा आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने चालली पाहिजे, त्या पद्धतीने आपला विचार असायला हवा. त्यामुळे पर्याय क्रमांक एक येणारे ऐंशी. चला, म्हणजे या आपल्याला पहा सोडवणं आणि त्या स्पर्धा परीक्षेच्या बेसनुसार सोडवणं याच्यामध्ये फरक आहे. विचार आपल्याला की संख्यामाला दिसली की काय पाहिजे, कोणत्या पद्धतीने प्रश्न सोडवला पाहिजे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण तो प्रश्न सोडवला पाहिजे. चला पुढील प्रश्न पहा. वीस, तीस, बेचाळीस, छप्पन्न. आता बेसिक पद्धतीने चालणारा विद्यार्थी काय करतो पहा, फरक काढतो पहिल्यांदा. यातील फरक दहा आहे, यातील फरक बारा आहे, यातील फरक चौदा आहे आणि मग यातील फरक किती असणार आहे? सोळा. छप्पन्न आणि सहा सोळा बहात्तर. आता हुशार मुलगा काय करेल पहा, हे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं विचार करणारा मुलगा काय करतो, वीस म्हणजे चारचा वर्ग सोळा अधिक चार, म्हणजे चारचा वर्ग आहे सोळा, मग चारचा वर्गामध्ये चार मिळवले वीस येतात. पाचचा वर्ग पंचवीस अधिक पाच तीस येतात. सहाचा वर्ग छत्तीस अधिक सहा बेचाळीस येतात. सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक सात छप्पन्न येतात. मग आठचा वर्ग चौसष्ट अधिक आठ बहात्तर, जे या पद्धतीनं उत्तर अपेक्षित आहे. आपण जेव्हा स्पर्धा परीक्षेचा विचार करतो तेव्हा आपली पहिल्यांदा या पद्धतीच्या आल्यानंतर वर्ग, घन, मूळ संख्या याच्याशी संबंधित आहे का हे पाहणं गरजेचं आहे. तर उत्तर येणार आहे बहात्तर. म्हणजे विचाराची दिशा आपल्या कशा पद्धतीनं असल्या पाहिजेत हे समजून घ्या. तुम्ही बेसिक पद्धतीने जाऊ शकता, बरोबर आहे, पण आपल्याला जेव्हा विचार आपण वेगाने करायला लागतो तेव्हा बेसिक पद्धतीच्या त्या ठिकाणी क्लुप्त्या वापराव्या लागतात. ह्या एक प्रकारच्या क्लुप्त्याच आहेत. चला पुढील प्रश्न पहा. सदोतीस, पासष्ट, एकशे एक, एकशे पंचेचाळीस, एकशे सत्त्याण्णव, प्रश्नचिन्ह. आता पहा, यातला फरक काढणं, मोठ्या संख्या आहेत. मग या ठिकाणी वर्ग पहा कसा आहे, कशाचा वर्ग आहे पहा. सहाचा वर्ग छत्तीस अधिक एक सदोतीस, आठचा वर्ग चौसष्ट अधिक एक पासष्ट, दहाचा वर्ग शंभर अधिक एक एकशे एक, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस अधिक एक एकशे पंचेचाळीस, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव अधिक एक एकशे सत्त्याण्णव. मग इथे काय यायला पाहिजे? सहाचा, आठचा, दहाचा, बाराचा, चौदाचा. उत्तर येणार आहे सोळाचा वर्ग सोळाचा वर्ग किती? दोनशे छप्पन्न अधिक एक दोनशे सत्तावन्न. म्हणजे उत्तर काय येणार आहे? दोनशे सत्तावन्न. पर्याय क्रमांक दोन आहे. म्हणजे या पद्धतीनं आपल्या विचाराची दिशा बदलली पाहिजे. या पद्धतीनं जेव्हा आपण सोडवतो तेव्हा नक्कीच आपण खूप चांगल्या पद्धतीनं त्याला सामोरे जातो. यामुळे आपल्याला विचाराला गती येते, विचार खूप चांगल्या पद्धतीने होतात आणि आपला वेग येतो. चला पुढील प्रश्न पहा. तीन दहा पंधरा सव्वीस पस्तीस पन्नास प्रश्नचिन्ह. हा समजून घ्या. आपण जेव्हा संख्या पाहिल्याबरोबर काही गोष्टीच्या विचारचक्र आपल्या डोक्यामध्ये फिरली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण ते सोडवलं पाहिजे. पहा इथं फरक पाहिला, सातचा आहे, पाचचा आहे, पुन्हा नऊचा आहे, पुन्हा नऊचा आहे, अकराचा आहे, नऊचा आहे, म्हणजे इथे काहीतरी हे होत आहे. मग त्याऐवजी जर आपण वर्गाच्या पद्धतीने गेलो, पहा दोनचा वर्ग चार वजा एक, तीनचा वर्ग नऊ अधिक एक, म्हणजे या ठिकाणी वजा एक झाले, प वरती लक्षात घेऊ आपण. चारचा वर्ग सोळा वजा एक, पाचचा वर्ग पंचवीस अधिक एक सव्वीस होतात, सहाचा वर्ग छत्तीस वजा एक आहे, सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक एक आहे, मग आठचा वर्ग चौसष्ट अधिक एक का वजा एक, तर वजा एक, तर उत्तर काय येईल? त्रेसष्ट. पुन्हा समजून घ्या व्यवस्थित. पहा काय झालेलं आहे, तीन दोनचा वर्ग चार, इथे वजा एक केलेला आहे, तर तीनचा वर्ग नऊ अधिक एक केलेला आहे, चारचा वर्ग सोळा वजा एक केलेला आहे, पाचचा वर्ग पंचवीस अधिक एक केलेला आहे, सहाचा वर्ग छत्तीस वजा एक केलेला आहे, पाचचा सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक एक केले. म्हणजे विषम संख्येचा वर्ग, समसंख्येचा वर्ग असेल तर वजा एक, विषम संख्येचा वर्ग असेल तर अधिक एक. दोनचा वर्ग वजा एक म्हणजे समसंख्येचा वर्ग अधिक वजा एक आहे, तर तीनचा वर्ग तीनचा पहा इथे दोनचा चारचा सहाचा म्हणजे इथे आठचा वर्ग वजा एक असणार आहे, म्हणजे आठचा वर्ग चौसष्ट वजा एक त्रेसष्ट येणार आहे. तर या ठिकाणी पहा विषम संख्याचा इथे काय केलेलं आहे पहा, तीनचा वर्ग नऊ अधिक एक दहा, पाचचा वर्ग पंचवीस अधिक एक पं सव्वीस, सातचा वर्ग एकोणपन्नास अधिक एक पन्नास. मग पुढे काय येईल? नऊचा वर्ग एक्क्याऐंशी अधिक एक ब्याऐंशी, त्रेसष्टच्या नंतर येणारी संख्या ती असणार आहे. म्हणजे पुढील आपल्याला हे देखील काढता आलं पाहिजे. तर उत्तर येणारे पर्याय क्रमांक तीन त्रेसष्ट. पहा व्यवस्थित समजतंय का? कळत नसेल तर मला कमेंट्स टाका. बारकाईनं प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करा, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही. फक्त व्यवस्थित तुम्ही समजून घ्या, जिथं कमी पडत असेल त्याचा सराव करा, पुन्हा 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 या पद्धतीने प्रश्न सोडवा. यावरच्या आपल्याला संख्या रेषा संख्यामाला याच्यावरती अगदी चाळीस पन्नास प्रकारचे पेपर आपल्याकडं आहे. चला पुढील प्रश्न पहा. आठ चोवीस अठ्ठेचाळीस ऐंशी प्रश्नचिन्ह काय केलेलं आहे पहा. या ठिकाणी आठ म्हणजे काय? आठ म्हणजे तीनचा वर्ग नऊ वजा एक. आता या ठिकाणी पा प चोवीस म्हणजे काय? पाचचा वर्ग पंचवीस वजा एक. अठ्ठेचाळीस म्हणजे काय? सातचा वर्ग एकोणपन्नास वजा एक. ऐंशी म्हणजे काय? नऊचा वर्ग एक्क्याऐंशी वजा एक. मग पुढे काय असलं पाहिजे? तीनचा पाचचा सातचा नऊचा, म्हणजे कसल्या संख्या आहेत? विषम संख्या आहेत. आणि विषम संख्येचं काय केलेलं आहे? वर्ग वजा एक. तीनचा वर्ग वजा एक, पाचचा वर्ग वजा एक, सातचा वर्ग वजा एक, नऊचा वर्ग वजा एक. म्हणजे आता उत्तर काय येणार आहे? अकराचा वर्ग वजा एक. अकराचा वर्ग एकशे एकवीस वजा एक म्हणजे उत्तर काय येणार आहे? एकशे वीस. एकशे वीस उत्तर येणार आहे. पहा बरं पर्याय क्रमांक एक आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न काय आहे वाचा आणि मग लगेच माझ्या अगोदर तुमचा सोडवून झाला पाहिजे. जे आपल्याला वेगवेगळे विचार समजतात, वेगवेगळ्या पद्धतीनं सोडवता येतं. पाहूया काय आहेत संख्या. शून्य सहा पुन्हा सहा अठरा वीस अडोतीस बेचाळीस प्रश्नचिन्ह. व्यवस्थित समजून घ्या बाळांनो, काय आहे, काय केलेलं आहे, कसं समोर सोडवलं पाहिजे. आता शून्य सहा सहा अठरा वीस अडोतीस बेचाळीस. आता या ठिकाणी सहा सहा आलेलं आहे म्हणजे काय केलं पाहिजे, एकाड एक पाहिलं पाहिजे, एकाड एक पाहिलं पाहिजे. पहा इथे जेव्हा ग्रॅज्युअली चढता क्रम म्हणजे सरळ असा चढता क्रम असेल उतरता क्रम असेल तर त्या संख्या मला व्यवस्थित सोडवता येते. पण या ठिकाणी ग्रॅज्युअली चढता क्रम नाही, मध्येच ला सारख्या आलेत संख्या. मग अशा वेळेस त्यांचे जोड करताना आपल्याला एकाड एक जोडायचं. शून्य सहा याची जोडी जुळवा, सहा आणि वीसचा संबंध जुळवा, बेचाळीसचा संबंध जुळवा, याच्या पुढे असेल तर संबंध जुळवायचा. आता इथे खाली पहा, इथे शून्य सहा अठरा अडोतीस आणि प्रश्नचिन्ह. आता इथे विचार करा व्यवस्थित, इथे काय झालेलं आहे. इथे पहा एकाड एक आपण पाहतोय. पहिल्यांदा हा शून्य सहा वीस बेचाळीस प्रश्नचिन्ह, इथं काय म्हणजे पुढले येणार आहे. तर या ठिकाणी आहे एकचा वर्ग वजा एक, या ठिकाणी आहे तीनचा वर्ग वजा तीन, इथे आहे पाचचा वर्ग वजा पाच, इथे आहे सातचा वर्ग एकोणपन्नास वजा सात. मग पुढे काय येणार आहे, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी वजा नऊ, उत्तर येईल बहात्तर. कुठं, या ठिकाणी प्रश्नचिन्ह नाही आहे तिथं. आता खालची जेव्हा आपण हे घेतो तेव्हा खालची लाईन काय आहे, सहा अठरा अडोतीस प्रश्नचिन्ह. आता इथे काय विचार पहा, इथे पहा हे एक तीन पाच सात नऊ या विषम संख्या आहेत. विषम संख्येतनं ती वजा के वर्ग केलेला आहे आणि ती संख्या वजा केली. आता समस्थान म्हणजे हे शून्य सहा वीस बेचाळ हे पहिलं तिसरं पाचवं सातवं असं स्थान आहे म्हणजे विषम स्थान आहे. तर सहा अठरा अडोतीस हे समस्थान आहे. हे कोणतं, हे विषम स्थान होतं. हे सोडवलेलं आपण वरचं विषम स्थानच्या संख्यांचा आपण क्रम पाहिला. आता इथे खाली बघायचं आहे समस्थान, हे समस्थानच्या संख्या आहे. समस्थान म्हणजे दुसरं दुसरं स्थान सहा होतं, चौथं स्थान अठरा, सहावं स्थान अडोतीस, आठवं स्थान आपल्याला काढायचं. मग समस्थानी काय संबंध झालेला आहे, तर समस्थानी पहा, समस्थानी झालेला आहे दोनचा वर्ग चार अधिक दोन सहा, अठरा कसे बनले? चारचा वर्ग सोळा अधिक चारचा वर्ग सोळा अधिक दोन. जे या ठिकाणी पहा वरती होतं ज्या संख्येचा वर्ग आहे ती संख्या मिळवली होती. खाली काय केलेलं आहे पहा, दोनचा वर्ग चार अधिक दोन सहा, चारचा वर्ग सोळा अधिक दोन अठरा. या ठिकाणी सहाचा वर्ग छत्तीस अधिक दोन अडोतीस. मग काय यायला हवं? आठचा वर्ग चौसष्ट अधिक दोन सहासष्ट. म्हणजे समस्थानी वेगळी पद्धत आहे, विषमस्थानी वेगळी पद्धत आहे. त्यामुळे उत्तर या ठिकाणी येणारे सहासष्ट. व्यवस्थित समजून घ्या, विषमस्थानी पद्धत वेगळी आहे, समस्थानी वेगळी आहे. समस्थानचा कॉन्सेप्ट कॉन्सेप्ट वेगळा आहे, विषमस्थानचा कॉन्सेप्ट वेगळा आहे. विषमस्थान म्हणजे पहिलं, तिसरं, पाचवं, सातवं, नववं या स्थानी काय होतं, त्या ठिकाणी क्रमवार विषम संख्येचा वर्ग वजा तीच संख्या, म्हणजे एन वर्ग वजा एन. या ठिकाणी कॉन्सेप्ट होता एन वर्ग वजा एन. तर समस्थानी काय आहे? विषम संख्या समसंख्येचा वर्ग वजा दोन आहे, अधिक दोन आहे. म्हणजे प्रत्येक लाईनमध्ये एकाड एक जेव्हा जोडलं तेव्हा कॉन्सेप्ट त्या ठिकाणचे वेगळे वेगळे होते. त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे उत्तर येणार आहे सहासष्ट. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. तुम्हाला एवढे अवघड येतात, दुसरी तिसरीला देखील एवढे अवघड प्रश्न लिमिटेड असतात. जे राज्याच्या यादीमध्ये लागायचे ना आपल्याला, मग तयारी आपल्याला एवढी करणं गरजेचं आहे. आपल्याला नुसतं पास व्हायचं असेल तर मग आपण आळमडळम करून सोडवलं तरी आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. राज्याची यादी जर तयारी करायची असेल तर त्याला कष्ट खूप आहेत, मेहनत खूप आहे, विचार तेवढा केला पाहिजे, अभ्यास तेवढा केला पाहिजे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. दहावा प्रश्न आहे शून्य सात बावीस पंचेचाळीस आणि पुढे आहे प्रश्नचिन्ह. पहा या ठिकाणी काय केलेलं आहे, वर्गाशी संबंधितच आहे व एकचा वर्ग एक येतो, त्यातनं वजा एक केला. जिथं कॉन्सेप्ट काय आहे पहा, एन वर्ग वजा एन.
केलेला आहे का? नाही. म्हणजे हा कॉन्सेप्ट नाही. प्रत्येक तो विचार करून मग आपण कॉन्सेप्ट कोणता आहे तो काढूया. आता या ठिकाणी सात कसे बनले? तीनचा वर्ग नऊ वजा दोन केलेले आहे. बावीस कसे बनलेत बघा, पाचचा वर्ग पंचवीस वजा तीन केलेले आहे. पंचेचाळीस कसे बनले? सातचा वर्ग एकोणपन्नास वजा चार केलेले. म्हणजे काय येईल पुढे पहा, पुढे काय येईल तुम्ही विचार करून सांगा. की या ठिकाणी क्रमवार एकचा, तीनचा, पाचचा, सातचा म्हणजे काय असणार आहे? नऊचा वर्ग असणार आहे. वजा किती बघा, पहिल्या याच्यामध्ये वजा एक होते, दुसऱ्या ठिकाणी वजा दोन होते, वजा तीन, वजा चार म्हणजे काय पाहिजेत? वजा पाच. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी वजा पाच, उत्तर काय येणार आहे? सेवन्टी सिक्स, शहात्तर. पर्याय क्रमांक तीन आहे. पहा, आपण ही प्रश्नपत्रिका सोडवली. आता सबमिट करूया, याचा स्कोअर बघूया. व्ह्यू स्कोअर, आपले किती प्रश्न बरोबर आले? सर्वच्या सर्व प्रश्न बरोबर आले. आपल्याला वीसपैकी वीस मार्क पडले. खूपच छान. या पद्धतीनं आपण तयारी केली पाहिजे. ओके, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढील भागामध्ये.